Audio Jungle.
नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. केज तालुक्यातील युसुफ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अंजनपूर तालुका अंबेजोगाई येथील महिलेचा दोन मुलांसह विहिरीत मृतदेह आढळून आला आहे. द्रौपदी संतोष गोईनवाड, पूजा वय सात वर्षे, सुदर्शन वय चार वर्षे अशी मृतांची नावे आहेत. नांदेड जिल्ह्यातील संतोष गोईनवाड हे आपली पत्नी द्रौपदी व मुलांसह अंजनपूर परिसरात राहतात, तर संतोष गोईनवाड हे अंजनपूर परिसरातील अमोल शितोळे यांच्या शेतात सालगडी म्हणून कामाला आहेत. दरम्यान मंगळवारी रात्रीपासून द्रौपदी या आपल्या दोन मुलांसह बेपत्ता होत्या. बुधवारी सकाळी साडेआठ वाजता या तिघांचाही मृतदेह अमोल शितोळे यांच्या मालकीच्या शेतातील विहिरीत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तिन्ही मृतदेह विहिरीतून बाहेर काढत शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठवले. या तिघांच्या मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असून या प्रकरणी युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्र शेंडगे हे पुढील तपास करत आहेत.